बघू शकता भावानं किलाप मारलेला आहे. अशा तऱ्हेने पहिल्या गोळीची पहिली शिकार.
भावानं दुसऱ्या पण खेपाला काय तर मारलेला आहे, बघू शकता आपण. परत किलापच मारलेला आहे, बघितला?
खतरनाक खतरनाक. गांजव गांजव.
नाद करते काय.
अरे बापरे, लय वडाले की तिला बा.
तिसरी हॅट्रिक झालेली आहे. भावानं काय तर कमाल केली आहे. जरा भावा तुमचा जरा चेहरा दाखवा जरा, यूट्यूबला सर्च करायचा आम्हाला.
एकच मिनिट, एकच मिनिट. ऑन टॉप विषय.
बघा टॉपचा विषय आहे. बघा पायात पडले, काटं टोचून घ्यायला लागले पोरगं. घालवते वर. रोय रे रोय रो.
रोय
आता असं खेळवणार तू?
दमू तर द्या त्याला. हो पडचं बाबा.
झालं घालवते 1 किलोचा मासा घालवणार ते आता.
अहो काही पाय तर सटासट घसरायला लागले. रुआयो दमत नाही काही.
दे मी काढतो म्हणाले की
काढणार की पहिल्यांदा मारला.
घालवते आता.
ते कोपऱ्यात इथं ते जवळ वडा इथं.
सांगायला घालवते आता पोरगं. ये हात घालायचा असतंय त्याला. तिथे धर की तिथे शांत पडले. सांगतोय काय वर घ्या हातात. हातात घालवतोय की नाही बघा. कल्ला नाही असतंय त्याला, तोंडात बोट गळ घालवते आता.
धरा तसं.
घाल
हा हा कल्लर घाल की.
ये तसंच हळूहळू वर. जरा जर फडफड लागे झालं तुझं कामच झालंय.
आईचं.
भावानं रू रू की मच्छी पकडेस आहे. ये देखो.
हा. घे हे काय गांधो घे की.